नमस्कार. राज्यामध्ये मोठ्या बहुमताने भाजप प्रणित महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात मोठमोठे भूकंप झाले होते. आधी पहाटेच्या शपथविधीचा प्रयोग झाला, त्यानंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही होऊ शकतं हे आता सर्वांनाच वाटू लागलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्रित येऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याचं कारण सरकार स्थापन झाल्यापासून घडलेल्या काही घडामोडी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवाय ठाकरे गटातील नेत्यांची मावळ झालेली भाषा नेमकं काय सांगते हे पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात एकमेकांवर आगपाखड करणारे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. सतरा डिसेंबर रोजी नागपूर हिवाळा अधिवेशनात फडणवीसांच्या दालनात जाऊन उद्धव ठाकरेंनी त्यांची भेट घेतली. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी वीस डिसेंबर रोजी पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. पुढे नऊ जानेवारी रोजी आदित्य पुन्हा फडणवीसांच्या भेटीला गेले. या दोन्ही भेटी मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये झाल्या होत्या. दिनांक तीन जानेवारी रोजी शिवसेनेचं मुखपत्र म्हणून ओळख असलेल्या सामना दैनिकातून मुख्यमंत्र्यांचं कौतुक झालं. गडचिरोलीमध्ये संविधानाचं राज्य मुख्यमंत्री आणत असतील तर त्यांचं कौतुकच आहे अशा शब्दांमध्ये भलामण करण्यात आलेली होती. सामनातील कौतुकानंतर फडणवीसांनी आभारही मानले होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे अगोदर मित्रच होते, ते शत्रू नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं. राऊतांनीही या भावनेचा आदर करत राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो असं म्हटलं होतं. राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाला जिंकणं आता सोपं नाही आणि एकटा भाजपही अपेक्षित यश मिळवू शकत नाही. त्यामुळे ठाकरे भाजप एकत्रितपणे या निवडणुका लढवू शकतात, नाहीतर या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं ठाकरेंनी जाहीर केलं आहे. सरकारमध्ये सहभागी होण्यासाठी आढेवेढे घेणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार स्थापन झाल्यापासून कमालीचे शांत आहेत. त्यांना अपेक्षित मंत्रिपद मिळाले नसल्याने ते नाराज असल्याचं स्पष्ट झालं आहे. शपथविधीच्या तासभर अगोदरपर्यंत त्यांचा निर्णय झालेला नव्हता. त्यामुळे भाजपचे वरिष्ठ नेते त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय. शिंदेंना वेळीच दाबण्यासाठी भाजप प्रयत्न करीत असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. केंद्र सरकारमध्ये काही खालीवर झालं तर ठाकरेंचे खासदार सरकारला टेकू देऊ शकतात, हाही त्यामागचा एक विचार असू शकतो. मात्र आता आगामी काळात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.